तुझ्या पाऊलखुणा भीमराया, तुझ्या पाऊलखुणा भीमराया, तुझ्या पाऊलखुणा भीमराया, तुझी पोरा तुझी पोरा पुसू लागली रे. तुझ्या पाऊलखुणा भीमराया,
तुझी पोर पुसू लागली रे. तुझ्या पाऊलखुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली.
झालं का तुझं? ओके, बस जागेवर आता. हॅलो, तुझ्या पाऊलखुणा भीमराया, हे भीमा, तुझ्या पाऊल तुझ्या पाऊलखुणा भीमराया, तुझी पोरा पुसू लागली रे.
तुझी पोरा पुसू लागली रे. तुझी पोरा पुसू लागली रे.
हे भीमा, तुझ्या पाऊल रे ना, तुझ्या पाऊलखुणा भीमराया, तुझी पोरा तुझी पोरा पुसू लागली रे. तुझ्या वैऱ्याच्या तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन, तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन, पंगतीला पंगतीला बसू लागली रे. तुझ्या
वैऱ्याच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली रे. तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली रे. तुझ्या वैऱ्याच्या जाऊन पंगतीला बसू लागली रे तुझ्या पाऊल खुणा भीमराया.
ऐका, पांगली ही रे ना देव, हे भीमा, पांगली ही पांगली ही तुझी भीमसेना, पांगली ही
तुझी भीमसेना, पांगली तुझी भीमसेना,
पांगली ही तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना,
त्यात सरदार कोणी दिसेना, त्यात सरदार कोणी दिसेना.
पांगली ही तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना. नेतृत्वहीन समाज. एके ठिकाणी सुरेश भट लिहितात की जा चांडाळ, जा चांडाळ का करतो जय जयकार माझा, अरे जा चांडाळ का करतो जय जयकार माझा, अरे जा घरी मानू नको उपकार माझा, जाताना तुमची ती उचला रे दुकाने, जाताना तुमची ती उचला रे दुकाने, नावाचा का मांडता बाजार माझा, नावाचा का मांडता बाजार माझा, नावाचा का मांडता बाजार माझा. बाबा बाबा पांगली ही तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना. बाबा तू होता तोवरच या देशाची शान होती, बाबा तू होता तोवरच या देशाची शान होती. अरे बरं झालं, बरं झालं तू आमचा आधारस्तंभ झालास, नाहीतर जगण्याचीही आशा उरली नसती, नाहीतर जगण्याचीही आशा उरली नसती. बाबा तू यायच्या अगोदर लोक या वस्तीला म्हणायचे, तू यायच्या अगोदर लोक या वस्तीला अंधेरी वस्ती म्हणायचे. बाबा तू आमच्या आयुष्यात आलास आणि लख प्रकाश करून गेलास. आज लोक म्हणतात की अंधाऱ्या वस्तीत भीमानं लावलाय दिवा, अंधाऱ्या वस्तीत भीमानं लावलाय दिवा, अंधाऱ्या वस्तीत भीमानं लावलाय दिवा. पांगली ही तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना,
त्यात सरदार कोणी दिसेना, त्यात सरदार कोणी दिसेना.
पांगली ही रे, पांगली ही तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना. बिनधन्याच्या बिनधन्याच्या या फौजेला आता, बिनधन्याच्या या फौजेला आता सारी दुनिया, सारी दुनिया हसू लागली.
सारी दुनिया हसू लागली.
हा, सुनीलजी कांबळे फुकटा वर्धा यांच्याकडून शंभर रुपये म्हणाल, धन्यवाद. पार्टी अत्यंत आभारी आहे. ऐका, शिक्षणाची लेना दे शिक्षणाची पिछेहाट झाली, पिढी आताची मोकाट झाली.
पिढी आताची मोकाट झाली, पिढी आताची मोकाट झाली.
हे भीमा, शिक्षणाची पिछेहाट झाली, पिढी आताची मोकाट झाली. कारण हा आदरणीय रविभाऊ नगराळे, अर्पण भाऊ नगराळे यांच्याकडून पाचशे रुपये दमनाला एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. आणि माझा शेर, माझा शब्द जर समजले तर कमीत कमी टाळ्या वाजवून प्रतिसाद द्या. मला मला कळते की गाणं समजतंय तुम्हाला की नाही. एक एक शब्द सोन्यासारखा आहे दादा गाण्याचा. शिक्षणाची पिछेहाट झाली, पिढी आताची मोकाट झाली. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पहिल्यांदा सांगितलं शिका. बाबासाहेब काही पलीकडे जाऊन म्हणतात नगराळे गुरुजी की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो त्याला प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांना अपेक्षित होतं की माझ्या समाजात I S officer झाले पाहिजे, माझ्या समाजात कलेक्टर झाले पाहिजे, माझ्या समाजात एस पी झाले पाहिजे, अरे सुपर क्लास वनच्या जागा माझ्या समाजातल्या मुलांनी घेतल्या पाहिजे. आणि त्याच्यासाठी आमच्यासाठी तरतूद सुद्धा बाबासाहेबांनी करून ठेवली. पण आताची ही पिढी पान ठेल्यावर खर्र घोटत आहे. एके ठिकाणी वामनदादा कर्डक लिहितात कि वो इस देश के वासी है तो हम भी भारतवासी हैं, वो इस देश के वासी है तो हम भी भारतवासी है, वो इस देश के वासी है तो हम भी भारतवासी है, प्यारी उनकी मथुरा है तो प्यारी हमारी सांची है. वामन वामन तेरी ये जनता क्यों सदियों से प्यासी है, उनके सारे अफसर है पर तेरे क्यों चपरासी है, तेरे क्यों चपरासी है, तेरे क्यों चपरासी है. माझ्या इथे जे महिला आहेत, माझ्या मुली आहेत, कारण प्रमोद भाऊ, नगराय साहेब, अर्पण भाऊ, आज आमचं मुलं, आमचे मुलं शिक्षणापासून कसे वंचित राहतील त्याच्यासाठी षडयंत्र केल्या जात आहे. आता रात्रच वैऱ्याची नाही तर दिवसही वैऱ्याचा आहे. आपण जागं राहिलं पाहिजे आणि आपसातले हेवे दावे सोडून दिलेत पाहिजे आणि बाबासाहेबांसाठी काम केलं पाहिजे, मिशनचं काम केलं पाहिजे, चळवळीचं काम केलं पाहिजे. नाहीतर आमच्यामध्ये काय होते, आमच्यामध्ये नगराय गुरुजी जर चांगलं काम करत असेल, पुढे जात असेल, नाही त्याला काय समजते म्हणते.
पैसे भेटत असेल तेव्हा असाच कमावलं का एवढं? आमचे प्रमोद भाऊ ठेकेदार आहे, अरे काय फुकटाचे पैसे आहे आमचे, त्याच्याजवळ काय लुटायला. अरे आमच्यामधले हे दानशूर लोक आहेत, आमच्यामधले अनाथ पिंड काय आहेत, यांना आम्ही सांभाळलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. आमच्या मुलांचं पास मुलं शिक्षणापासून कसे वंचित राहतील याच्यासाठी षडयंत्र केलं गेलं. प्रमोद भाऊ काय, आधी आमच्या गावात रेडिओ होते, नंतर टीव्ही आली, दूरदर्शन आलं, मग गावागावामध्ये शहरामध्ये केबल आलं, गावातही केबल आले आणि मग त्याच्यावरती पिक्चर चालू झाले. आमच्या मुली जर त्याच्यावर माधुरी दीक्षितचा पिक्चर आला तर त्याच्यासारखं ती अनुकरण करायला सुरुवात करते. त्याच्यावर जर श्रीदेवीचा पिक्चर आला, करिश्मा ताजचा पिक्चर आला तर ती त्याचं अनुकरण करायला सुरुवात होते. म्हणून म्हणायचं आहे, माझ्या या अशा माझ्या महिलांना, माझ्या ताईंना सांगणं आहे की अगं अगं अनुकरण करू नको माधुरी ऐश्वर्याचं, त्यानं तुझा दर्जा खुजा होईल. खुजा म्हणजे लहान. अनुकरण करू नको माधुरी ऐश्वर्याचं, त्यानं तुझा दर्जा खुजा होईल. अगं अनुकरण कर त्या रमाईचं, तुझी घरोघर पूजा होईल, तुझी घरोघर पूजा होईल, तुझी घरोघर पूजा होईल. शिक्षणाची पिछे हाट झाली, पिढी आताची मोकाट झाली,
पिढी आताची मोकाट झाली, पिढी आताची मोकाट झाली.
शिक्षणाची पिछे हाट झाली, पिढी आताची मोकाट झाली. असंच जर चालू राहिलं तर काय होईल? येत आहे, येत आहे उद्याची गुलामी, येत आहे. असं जर चालू राहिलं तर काय होईल? येत आहे उद्याची गुलामी, मला आता, मला आता दिसू लागली रे.
येत आहे उद्याची गुलामी, मला आता दिसू लागली. येत आहे उद्याची गुलामी, मला आता दिसू लागली. येत आहे उद्याची गुलामी मला आता दिसू लागली. तुझ्या पाऊलखुणा भीमराया.
ऐका, तूच माळी रे रे, तूच माळी तूच माळी मळा राखणारा. हे भीमा, तूच माळी मळा राखणारा, काय वर्णू तुझा बादरारा,
काय वर्णू तुझा बादरारा, काय वर्णू तुझा बादरारा.
हे भीमा, तूच माळी मळा राखणारा, काय वर्णू तुझा बादरारा. हे बाबा, एक कॉमेडियन शायर प्रमोद भाऊ हाफिज का रुसवा लिहितात कि किस बात का रोना है और किस बात पे रोते हैं, किस बात का रोना है और किस बात पे रोते हैं. कश्ती के मुहाफिज ही कश्ती को डुबोते हैं. कश्ती म्हणजे नाव आणि मुहाफिज म्हणजे त्याची रक्षा करणारा, त्याला चालवणारा. किस बात का रोना है और किस बात पे रोते हैं? कश्ती के मुहाफिज ही कश्ती को डुबोते हैं. वो लोग वो लोग कभी मंजिल को नहीं पाते जो बैठ के रास्ते में अपने तकदीर पे रोते हैं, जो बैठ के रास्ते में अपने तकदीर पे रोते हैं. और ये नामालूम शायर कि जिस देश का बच्चा भूखा हो उस देश की कहानी क्या होगी, जिस देश का बच्चा भूखा हो उस देश की कहानी क्या होगी, जिस देश का बचपन नंगा हो उसकी जवानी क्या होगी, जिस देश का बचपन नंगा हो उसकी जवानी क्या होगी. तूच माळी मळा राखणारा, काय वर्णू तुझा बादरारा,
काय वर्णू तुझा बादरारा, काय वर्णू तुझा बादरारा.
भीमा तूच माळी रे, तूच माळी मया राखणारा, काय वर्णू तुझा बादरारा. त्या मयातच त्या मयातच तुझा बाबा आता, त्या मयातच तुझा बाबा आता, या मयातच तुझा बाबा आता. सारी ढोर सारी ढोर घुसू लागली रे.
तुझा बाबा सारी ढोर घुसू लागली, तुझा बाबा सारी ढोर घुसू लागली, तुझा बाबा सारी ढोर घुसू लागली, तुझ्या पाऊलखुणा भीमराया.
गीताचा शेवट सादर करतोय. या गीताचे कवी प्रतापसिंगजी बोदडे, वामनदादा कर्डक यांचे पटशिष्य. हा शेवट सादर करतोय. मनी नाही रे ना रे ना, मनी नाही मनी नाही निराशा तरीही पिढी आला विवठणीवरी.
मनी नाही निराशा तरीही पिढी आणावी वठणीवरीही. कारण आज आमच्याकडे जे माध्यम आहे, नगराळे साहेब, प्रमोद भाऊ, दर्पण भाऊ, अर्पण भाऊ, आमच्याकडे जे माध्यम आहे हे प्रबोधनाचं माध्यम आहे. आज मला माझ्या मला माझ्या पाठीमागे लोक बोलतात, प्रमोद भाऊ मला म्हणतात एवढ्याले पैसे तुम्ही कार्यक्रमाचे घेता कशासाठी, कशासाठी? कारण आज बाबासाहेबाची चळवळ जर आज तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर याच्यामध्ये गायकांचा, कवींचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण ते झिजले म्हणून आमच्या समोर हे दहा दहा माईक आले, नाही तर दहा माईक कुठं भेटत होते प्रमोद भाऊ. आज आमचे राजानंद गडपायले आणि त्याग बघा हो त्यांचा, बाबासाहेबाच्या चळवळीचा त्याग बघा. कारण ज्या ज्या लोकांनी वामनदादा कर्डक पहिलं नाव, अरे वामनदादा कर्डक गावोगावी फुकटामध्ये जत्था घेऊन जात होते, बाबासाहेबाची चळवळ पेरण्याचं काम करत होते. अरे काय झालं, दारिद्र्यातच होते आणि दारिद्र्यातच गेले. चार बायका सोडून गेल्या, परंतु एक आमची दमडाई, एका स्टेजवर वामनदादाचा सत्कार होता, वामनदादाला शील्ड देण्यात आलं आणि इकडे दमडाई मला काय म्हणते, अरे विनोद, अरे याला चुलीत जायलं तर एका वेळची भाकरही पाचणार नाही रे त्याच्यावर. एवढ्या कफल्लक अवस्थेमध्ये बाबासाहेबांच्या समकालीन राजानंद गडपायले, ज्या राजानंद गडपायले आमच्या यवतमाळच्या मातीतले राजानंद गडपायले, ज्या राजानंद गडपायले ना बाबासाहेबांनी स्वतः सर्टिफाईड केलं, प्रमाणित केलं. लंकानाथ वरून राजानंद नाव हे बाबासाहेबांनी राजानंद गडपायले यांना दिलं. बा राजानंद दादाचं वीस वर्षाचं तरुण पोरग मरण पावलं. बाबा राजानंद गडपायले बाबासाहेबांसोबत कार्यक्रमाला आहेत आणि इकडे आमची शांताई टेलिग्राम राजानंद दादांना करते आणि तिकडून उत्तर येतं राजानंद दादाचं की गग शांते, आमची शांताई म्हणते की अहो राजानंदा, आपला मुलगा गेला हो, माझ्याकडे त्याच्याकडे त्याच्यासाठी अंतिम दर्शनात, अंतिम सत्कार, अंतिम कार्य करासाठी सुद्धा पैसे नाहीत.
तेवढे राजानंद गडपायले तिकडून म्हणतात की अगं शांते शांते, मी बाबासाहेबांच्या कार्यक्रमात आहो, अगं तो कार्यक्रम सोडून मी माझ्या मुलाच्या अंत्यविधीसाठी येऊ शकत नाही. तुझ्याजवळ पैसे नाहीत ना, घरी तांब्याचे पितळीचे भांडे आहेत ते विक आणि त्याचा अंतिम संस्कार कर. आणि ती शांताई तांब्याचे पितळीचे भांडे विकते आणि त्या मुलाचा संस्कार अंतिम संस्कार करते. ज्यांचं मी गीत गायलं बिकाशीनं, ते सुद्धा दारिद्र्यात गेले. नागोराव पाटणकर यांना सुसाईड करावं लागलं, आत्महत्या करावी लागली. अरे का? समाज समाजानं कलाकाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण समाज प्रबोधनाचं काम हे कलावंत करत आहेत. अरे बाबासाहेबांनी दीक्षा दिल्याच्या नंतर जर खऱ्या अर्थानं बुद्ध, बाबासाहेब, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कळाले असेल तर ते कलावंताच्या गायनातून कळले. पटाचारा कोण होती? आमच्या ते रेकॉर्डवर वाजायचं लहानपणी, तेव्हा आम्हाला पटाचाराची कोण कहाणी कळली. असो असो, मनी नाही निराशा तरीही पिढी आना विवटली वरी. हे भीमा, मनी नाही निराशा तरी पिढी आना विवटली वरी. त्या प्रताप सिंगाची लेखनी, त्या प्रताप सिंगाची लेखनी या करिता घसू लागली रे. त्या प्रताप सिंगाची लेखनी
या करिता घसू लागली रे. त्या प्रताप सिंगाची लेखनी त्या करिता घसू लागली रे.
भीमराया तुझी पोरा पुसू लागली रे. तुझ्या पाऊलखुणा भीमराया तुझी पोरा पुसू लागली रे. धन्यवाद. यानंतर.